शेवगाव तहसील कार्यालयातून वाळूचा जप्त डंपर चोरीला महसूल विभागाचे गंभीर दुर्लक्ष. आरोपी तुकाराम विखे डंपरसह फरार, पोलिसांकडून शोध सुरू. तहसील कार्यालयाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह, जनतेत तीव्र संताप. शेवगाव तहसील कार्यालयाच्या आवारातून जप्त केलेला वाळू भरलेला डंपर चोरीला गेल्यानं महसूल विभागाच्या सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकरणी आरोपी तुकाराम विखे, राहणार सोनविहीर, तालुका शेवगाव याच्यावर शेवगावचे प्रभारी तहसीलदार दीपक कारखिले यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राप्त माहितीनुसार अवैध गौण खनिज वाहतुकीवर कारवाई करत महसूल अधिकाऱ्यांनी अंदाजे 5 लाख रुपये किमतीचा 2 ब्रास वाळू भरलेल्या पांढऱ्या रंगाचा डंपर जप्त करून तो तहसील कार्यालयाच्या आवारात ठेवला होता. मात्र 14 जूनच्या पहाटे सुमारे 1:45च्या सुमारास आरोपीनं तहसील कार्यालयाच्या गेटचं कुलूप तोडून कोणतीही अधिकृत परवानगी न घेता डंपर लबाडीनं पळवून नेल्याचा आरोप आहे. या प्रकरणी शेवगाव पोलिसांनी आरोपीवर भारतीय दंडविधान कलम 379, 453 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून डंपर व आरोपी दोघेही सध्या फरार आहेत. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अरविंद चव्हाण यांनी अधिक तपास सुरू असल्याचं सांगितलंय. शेवगाव तहसील कार्यालयाच्या परिसरात वाळू तस्कर व महसूल कर्मचाऱ्यांमधील संबंधांवर अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या दौऱ्याच्या दिवशी देखील तहसीलदारांच्या शासकीय गाडीच्या मागे वाळू तस्करांचे 2 चाकी वाहन फिरत असताना दिसल्याची जनतेत चर्चा आहे. यावरून महसूल विभागाच्या कार्यपद्धतीवर जनतेत नाराजी आहे. शेवगाव तालुक्यात वाळू तस्करीचा अवैध धंदा वाढत असून पोलिसांना अजूनही या काळ्या धंद्याच्या मुळाशी जाणं म्हणजेच आकापर्यंत पोहोचता आलेलं नाहीये. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील संशय व्यक्त केला जातोय.